अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेच्या मसगा विद्यालयास स्वायत्त दर्जा प्रदान. मालेगाव कॅम्प. महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेच्या महाराजा सयाजीराव गायकवाड कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयास स्वायत्त दर्जा प्रदान करण्यात आला असून या संदर्भात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे अंतिम पत्र महाविद्यालयास प्राप्त झाले आहे. मालेगावसारख्या ग्रामीण भागात एकोणावीसशे एकोणसाठमध्ये सुरू झालेल्या या महाविद्यालयात आज वीस विषयात पदवी, सतरा विषयात पदव्युत्तर तर चौदा विषयात संशोधन केंद्र सुरू असून महाविद्यालयात आज पाच हजारपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत असून पंच्याहत्तर शिक्षक विद्यादानाचे कार्य करत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून विद्यापीठ अनुदान आयोग आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांनी स्वायत्तता प्रदान केली आहे. त्यामुळे महाविद्यालयाला आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस प्रमाणे स्वतःचा अभ्यासक्रम तयार करणे शक्य होणार आहे. विशेष म्हणजे या विद्यापीठ अनुदान आयोग संबंधित शिक्षण संस्था, परिसंस्था नियामक मंडळ आणि भारत सरकार, महाराष्ट्र शासन व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्याकडून वेळोवेळी निर्गमित केलेले नियम, परिनियम, आदेश, मार्गदर्शक तत्वे इत्यादींच्या अधीन राहून येत्या शैक्षणिक वर्षापासून पुढील दहा वर्ष कालावधीसाठी स्वायत्त दर्जा प्रदान करण्यात येणार आहे. विद्यापीठ अधिकार मंडळाने वेळोवेळी निर्गमित केलेले नियम तसेच या विभागातील परिपत्रकांमधील मार्गदर्शक तत्वे महाविद्यालयास बंधनकारक असणार आहेत. संस्थेचे जनरल सेक्रेटरी डॉक्टर प्रशांत हिरे, कोषाध्यक्ष डॉक्टर स्मिता हिरे, उपाध्यक्ष डॉक्टर हरीश अडके, समन्वयक व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सिनेट सदस्य डॉक्टर अपूर्व हिरे, सहसचिव डॉक्टर व्ही एस मोरे व प्राचार्य डॉक्टर सुभाष निकम यांनी स्वायत्त दर्जा मिळाल्याबद्दल महाविद्यालयाचे अभिनंदन केले.
महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालय मालेगाव या महाविद्यालयाला पुणे विद्यापीठानं दिनांक पंधरा मे रोजी स्वायत्त दर्जा, ॲटॉनॉमस स्टेटस हे या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याबद्दलच आजची पत्रकार परिषद आपण या ठिकाणी बोलवली आहे. खरं तर एक पुणे विद्यापीठातलं अतिशय जुनं आणि मोठं महाविद्यालय म्हणून आपण सर्वजण मसगा महाविद्यालयाला ओळखतो.
एकोणसाठ साली कर्मवीर भाऊसाहेब हिरेंनी या महाविद्यालयाची स्थापना केली. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद साहेब यांच्या शुभ हस्ते या महाविद्यालयाचं अनावरण झालं आणि तत्कालीन प्राचार्य पु ल देशपांडे सर यांनी एक वर्ष या महाविद्यालयाचं प्राचार्य म्हणून देखील कामकाज पाहिलं. तिथून या महा या महाविद्यालयाची सुरुवात झाली आणि आज या महाविद्यालयाचं रूपांतर हे ॲटोनॉमस स्टेटसमध्ये होताना मला अतिशय आनंद होतोय. कर्मवीर भाऊसाहेब हिरेंच्या चौथ्या पिढीचा वारसदार म्हणून हे सगळं बघत असताना एक आनंद आहे की आम्ही विद्यार्थ्याला एक वेगळा आउटपुट याच्यामधून देऊ शकणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालं आणि एन ई पीनुसार वेगवेगळे बदल व्हायला सुरुवात झाली. नॅकच्या थर्ड सायकलमध्ये ए प्लसचं स्टेटस, ए प्लसचा दर्जा हा एम एच जी कॉलेजला मिळाल्यानंतर आपण ॲटॉनॉमसीकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि आज यू जी सीनी आणि पुणे विद्यापीठाने आपल्याला ॲटॉनॉमस स्टेटसची मान्यता या माध्यमामधून दिलेली आहे. या ॲटॉनॉमस स्टेटसमुळे एक चांगल्या दर्जाचा सिलेबस विद्यार्थ्यांपर्यंत देण्याचा आमचा मानस आहे. हा सायन्स सारखा सिलेबस आम्ही या ठिकाणी पूर्ण रिसर्च बेस या ठिकाणी देतो आहोत. कॉमर्सचा सिलेबस आपण सी एच्या आणि सी एसच्या धर्तीवरती या ठिकाणी बनवला आहे आणि त्याच पद्धतीनं आर्टचा सुद्धा जो सिलेबस आहे तो कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या स्वरूपाच्या बेसवर आपण बनवला आहे आणि त्यामुळं विद्यार्थ्याला एक चांगला जॉब ओरिएंटेड सिलेबस देण्याचा आमचा मानस आहे. तो घेऊन आपण काम या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून एक चांगला विद्यार्थी यातून घडेल. जॉब ओरिएंटेड एज्युकेशन जे एन ई पी मध्ये अपेक्षित आहे ते पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टिकोनातून ही एक नवी सुरुवात आहे असं मी मानतो. भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी जे इंडिया ट्वेंटी ट्वेंटीच्या माध्यमातून स्वप्न पाहिलं होतं त्याच्या पूर्तीच्या दिशेनं हे एक पहिलं पाऊल असेल असं मी मानतो. यातून घडणारा विद्यार्थी हा जॉब ओरिएंटेड एज्युकेशन घेऊन पुढे येणार आहे आणि त्यामुळे जगामध्ये ज्या वेगवेगळ्या रोजगाराच्या संध्या या ठिकाणी निर्माण होत आहेत त्या स्वीकारण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचा अहवाल पेलण्याच्या दृष्टिकोनातून मालेगावमधला सुद्धा विद्यार्थी आज तयार असेल. स्वायत्त दर्जा मिळाल्यामुळे परदेशामधल्या सुद्धा विविध विद्यापीठांशी आम्ही टायअप्स या ठिकाणी करू शकणार आहोत आणि त्यामुळे त्यांच्याही मार्फत काही ब्रिज कोर्सेस किंवा ॲड ऑन कोर्सेस या ठिकाणी आम्ही आणू शकणार आहोत. आपण फर्स्ट इयरला बायनरीच्या पॅटर्नला जात असल्यामुळे जर एखाद्या विद्यार्थ्याला हवा असेल तर तो फायनल इयर नंतर फॉरेन युनिव्हर्सिटीच्या पण डिग्रीला जाऊ शकतो. एक वर्षाची परीक्षा त्यांनी दिली तर त्याच्या हातामध्ये ड्युएल डिग्री हातामध्ये येऊ शकते आणि म्हणून एक चांगली सुरुवात ही मालेगावकरांच्या दृष्टीनं ही झाली आहे. उत्तर महाराष्ट्रामधलं पुणे विद्यापीठामधलं हे पहिलं स्वायत्त महाविद्यालय आहे आणि म्हणून या निर्णयाबद्दल मी पुणे विद्यापीठाचे आणि यू जी सीचे देखील धन्यवाद देतो आणि महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेच्या वतीनं आपल्या सगळ्या या पत्रकार बंधूंनाही धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.